तर मंडळी, ॲक्रोपोलिसच्या कॉम्प्लेक्समध्ये अजून पण दोन मंदिरं आहेत आणि त्या मंदिरं त्या मंदिरांचं पण काही वेगळं वैशिष्ट्य आहे. एका मंदिरामध्ये आपल्याला असं दिसतं की त्याचा जो पोर्च आहे त्या पोर्चला सपोर्ट सहा बायकांचा आहे. असं म्हटलं तर तुम्हाला कसं वाटेल? मी Vijayashree Abhyankar. आपण यापूर्वी पार्थिनॉन, कंबोडिया आणि राणी की वाव याबद्दल माहिती घेतली. आज मी तुम्हाला अक्रोपोलिसच्याच अजून एका मंदिराबद्दल थोडी अजून जास्ती माहिती सांगणार आहे. चला तर मग या सफरीवर. पार्थिनॉनच्याच बाजूला इरेक्थिनॉन नावाचं अजून एक मंदिर आहे. आता एकाच कॉम्प्लेक्समध्ये दोन दोन मंदिरं कशाला बांधली? हे तर असतंच ना, आपल्याही देवळांमध्ये असं असतं. तर या इरेक्थिनॉनचा इम्पॉर्टन्स असा आहे की प पसायडॉननं आपल्या त्रिशूळानं जो प्रहार केला आणि त्याच्यामुळं जे पाण्याचे झरे तिथं निर्माण झाले, तर त्याची जागा आपल्याला अजूनही तिथं पाहायला मिळते. आणि अथिनानं जे ऑलिव्हचं झाड आणलं होतं गिफ्ट म्हणून, ते ते झाड जिथं तिनं प्लांट केलेलं होतं ती जागासुद्धा आपल्याला बघायला मिळते. आतासुद्धा तिथं ऑलिव्हचं झाड आहे, परंतु ते आत्ता मॉडर्न टाइम्समध्ये लावलेलं आहे. पण असं म्हणतात की पूर्वीच्या काळी ते झाड तिथं कायम होतं, कुठल्याही मौसममध्ये ते झाड चांगलंच बहरलेलं असायचं. <clears throat> आणि त्यामुळं ग्रीक लोकांच्या दृष्टीनं इरेक्थिनॉनची ही जी साईट आहे किंवा हे जे मंदिर आहे हे त्यांच्यासाठी त्यांच्या मायथॉलॉजिकल इम्पॉर्टन्स म्हणजे त्यांच्या पौराणिक कथेच्यासाठी हा त्याचा एक मोठा पुरावा आहे आणि म्हणून त्यांच्या सगळ्या भावनांना जपणारं असं हे मंदिर आहे. तसं पाहिलं तर ह्या मंदिरामध्ये बऱ्याच देवदेवता आहेत, म्हणजे पसायडॉन आहे, अथिना आहे आणि अथिना नायकी पण आहे. आता ही अथिना नायकी कोण? नायकी आपण ऐकलेलं आहे, शूज, राईट. हा नायकीचा अर्थ आहे पंख आणि अथिना नायकी म्हणजे अशी देवी जिला पंख आहेत आणि जी स्वातंत्र्याची देवी आहे. तर तिचं पण तिथं एक मंदिर आहे. अथिना पार्थिनॉसचं पुन्हा एक मंदिर आहे छोटंसं, आणि पसायडॉन जो त्यांचा सागरी देव आहे त्याचं पण मंदिर आहे. याच्याशिवाय आपल्या इथं कसं गुरुजींना राहण्याची सोय असते तसं त्या इरेक्थिनॉनच्या मध्ये तिथल्या प्रीस्टला, तिथल्या पुजाऱ्याला राहण्याची सोय आहे.
असं हे मंदिर प्लस पुजारीचं निवासस्थान असं एक जागा आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सगळ्या बाजूंनी वेगळं दिसतं. म्हणजे एका बाजूनं फक्त कॉलम्सच दिसतील, दुसऱ्या बाजूला त्याचा पोर्च दिसेल. आणि हा जो पोर्च आहे तो पोर्च खूप अट्रॅक्टिव्ह आहे. याचं कारण त्या पोर्चला सपोर्ट म्हणून त्यांनी कॉलम न लावता सहा स्त्रियांचे पुतळे लावलेत. आणि त्यात काय विशेष, स्त्रियांचे पुतळे सपोर्ट करणारे. हां, पण हे पुतळे नुसते सरळ उभे नाही आहेत. तुम्ही बघाल की आपण आपल्याकडे जेव्हा काही बायका भांडी वगैरे डोक्यावर टोपली घेऊन जातात त्यावेळी त्या कापडाचं एक असं गाठोडं तयार करून ते ठेवतात आणि मग त्याच्यावर ते भांड्यांचं जड किंवा जड काहीही सामान असेल तर ठेव ते ठेवतात. याचं कारण असं की कुठलीही जड गोष्ट जर डोक्यावर ठेवली तर मानेच्या हाडावर आपल्या ताण येतो आणि त्यामुळं आपली मान अशी होऊ शकते. अगदी ह्याच गोष्टीचा अभ्यास ग्रीक लोकांनी केलेला. त्यामुळे त्यांनी या सहाही पुतळ्यांमध्ये त्या स्त्रिया आहेत त्यांची हेअरस्टाईल अशी दाखवलेली आहे की त्या हेअरस्टाईलमुळं मानेला सपोर्ट मिळेल. याच्याशिवाय डोक्यावर कापडाचं गाठोडं सुद्धा दाखवलेलं आहे. आणि मग त्यांनी तो पोर्च <clears throat> म्हणजे त्याचं वजन त्या बायका कशा पेलतील ते पेलण्यासाठी त्याचं कॅल्क्युलेशन करून त्यांनी तो पोर्च डिझाईन केलेला आहे. याशिवाय खूप वेळ उभारायचं असेल तर एखादी व्यक्ती कशी उभारते, एका पायावर आधार देऊन, एका पायावर सगळा भार देऊन आपण उभारतो, एक पाय वाकवून. या स्त्रिया सुद्धा अगदी तशाच उभ्या आहेत. अगदी सुंदर रीतीनं त्यांनी तो पाय वाकवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या मूर्त्या या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. यामध्ये त्या स्त्रियांच्या मूर्त्यांमुळं हा पोर्च वेगळा दिसतो, पण याच्यामध्ये नोटिसेबल गोष्ट आहे की ग्रीक लोकांनी किती ह्युमन नेचरचा, ह्युमन अनाटॉमीचा केवढा डिटेलमध्ये अभ्यास केला आणि ते सगळे बारकावे त्यांनी या शिल्पांमध्ये पण उतरवले. या इरेक्थियॉनचं नाव यासाठी पडलं की एक राजा होता, इरेक इरेक्थिनॉन नावाचाच राजा होता आणि त्याचा मृत्यू या ठिकाणी झा झाला असं मानलं जातं आणि म्हणून या मंदिराचं नाव इरेक्थियॉन ठेवलं. नंतर जेव्हा ख्रिश्चन धर्माच्या उदयानंतर किंवा जेव्हा तिथं मस्जिदीमध्ये पार्थेनॉनला रूपांतर करण्यात आलं ऑटोमन एम्पायरच्या काळामध्ये, त्यावेळी या मंदिराचा मात्र उपयोग त्यांनी तिथं बिशपला राहण्यासाठी किंवा त्यांच्याच पुजाऱ्यांना जे कोणी त्यांचे होते, मस्जिदीसाठी पण जे कोणी काळजी घेणारे होते त्यांच्या राहण्यासाठी वापर केला. कुठेही या मंदिराची अजिबात तोडफोड केलेली नाही. तिथे गेल्यानंतर हे मंदिर मात्र नक्की बघा किंवा आपलं लक्ष वेधून घेतच हे मंदिर. या दोन्ही मंदिरांना अप्रोच करणारा एक प्रवेशद्वार आहे, जसं सगळ्या मंदिरांना असतं. त्याचं नाव आहे प्रॉपेलिया. आणि प्रॉपेलियाचं डिझाईन त्यांनी इतकं भव्य केलंय की मोठे मोठे फ्लुटेड कॉलम्स तिथं उभारलेत, परंतु त्यावर छप्पर नाहीये. हां, आता हे छप्पर त्या काळामध्ये उडलं असेल एवढ्या सगळ्या प पडझडीमध्ये, ते पण पडून गेलं असेल. अजिबात असं नाहीये, त्यांनी छप्पर बांधलंच नाही. याचं कारण की त्यांनी जेव्हा प्रवेशद्वार बांधायला घेतलं, आधी मंदिर बांधलं आणि मग प्रवेशद्वार बांधलं. प्रवेशद्वार बांधायला घेतलं आणि तोपर्यंत पर्शियानं पुन्हा यांच्यावर अटॅक केला आणि त्या युद्धामध्ये हे लोक एवढे मग्न झाले की त्यांनी त्यावर छप्पर बांधायचं सोडूनच दिलं. त्यामुळे प्रॉपेलिया म्हणजे त्यांचं प्रवेशद्वार हे नुसते मिनार्स आहेत, थोडंफार छपरासारखं आहे परंतु प्रॉपर छप्पर नाही आहे. आणि मध्ये एक मोठा पॅसेज आहे आणि दोन्ही बाजूला अशी जागा आहे की जिथं पादचारी लोक चालू शकतात. आता मध्ये पॅसेज काय आहे? कारण मी पार्थिनॉनमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे त्यांच्या ज्या मिरवणुका व्हायच्या किंवा रथयात्रा चालायची तर तो रथ किंवा ती होडी त्यांना घेऊन जाता यावी यासाठी मध्ये मोठा भाग त्यांनी सोडलाय आणि दोन्ही बाजूनं लोकांना चालण्यासाठी जागा केली आहे. हे आपल्याला तिथं दिसतं. प्रॉपेलिया, इरेक्थियॉन, पार्थिनॉन आणि अथिना नायकीचं मंदिर हे तिन्ही मंदिरं अतिशय वेगवेगळी असून पण एक कुठूनही बघताना दुसऱ्या मंदिराचा व्ह्यू अडला जात नाही. प्रत्येक मंदिराचं वैशिष्ट्य वेगळं आहे आणि ते तितकंच सुंदर आहे. अशी ही अक्रोपोलिसची जी कॉम्प्लेक्स आहे ह्याच्या मागच्याच बाजूला आपल्याला दिसतं एन्शंट अगोरा, म्हणजे रोमन लोकांनी जे त्यांचं प्रार्थना मंदिर ठेवले ते. त्याची पण आता खूप पडझड झालेली आहे. नंतर रोमन लोकांनी सुद्धा ग्रीक देवतेंना देवतांनाच वेगळी नावं दिली आणि त्यांना एक्सेप्ट केलं. हे त्या एन्शंट अगोरामध्ये आपल्याला दिसतं. आता एक खूप छान आणि इंटरेस्टिंग गोष्ट मला दिसली म्हणजे प्रत्येक दगड आणि दगड त्यांनी तिथं अतिशय जपून आणि जतन करून ठेवलेलं आहे. त्या प्रत्येक दगडाची तुम्हाला वेगवेगळी माहिती तिथं सांगितली जाते. आणि त्या काळात डोरिक, आयोनिक आणि कोरियंथन असे जे तीन प्रकारचे कॉलम्स वापरले जात होते, ज्याचा आर्किटेक्चरली खूप मोठा भाग आहे. कारण की एखादं त्या काळी काही स्लॅब नव्हता, दगडाचंच छप्पर असायचं या बिल्डिंग्सवर आणि त्याचं जे त्याचा जो भार आहे तो पेलण्यासाठी जे पिलर्स बांधले जात होते, जे कॉलम्स बांधले जात होते, त्याचा जो टॉप आहे तो त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन केलेला होता ग्रीक लोकांनी. तर त्याच्यामध्ये डोरिक म्हणजे अगदी बेसिक ऑर्डर, आयोनिक म्हणजे अजून एक वेगळ्या प्रकारची ऑर्डर आणि कोरियंथन या तिन्ही प्रकारचे कॉलम्सचे तुकडे आपल्याला तिथं दिसतात, पार्ट दिसतात.
हे सुद्धा ह्याचं कौश ह्याचं श्रेय नक्कीच ग्रीक लोकांना जातं, कारण की ह्याचं डिझाईन हे त्यांचं आहे, त्यांचं पेटंट आहे. आणि दुसरी गोष्ट की नंतर आपल्या हेरिटेजबद्दलची जी आत्मीयता ग्रीक सरकारला जाणवते, ती ज्या प्रकारे त्यांनी प्रत्येक दगड आणि दगड तिथं प्रिझर्व करून ठेवलाय ह्याच्यावरनं ते आपल्याला दिसतं. सो मला असं वाटतं की आपले हेरिटेज हे आपलं मूळ आहे आणि आपली संस्कृती जर आपल्याला कंटिन्यू ठेवायची असेल आणि त्याचा समूळ नाश होऊ द्यायचा नसेल तर आपल्या हेरिटेजची आपल्याला किती व्हॅल्यू केली पाहिजे, त्याचा किती आपल्याला रिस्पेक्ट असला पाहिजे, आदर असला पाहिजे, हे मला त्यावरनं दिसलं.